नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सुंदर अशी ब्लाऊजची पायपिंग बनवायला दाखवणार आहे. तर बऱ्याच जणांना पायपिंग बनवणं म्हणजे खूप कठीण वाटतं, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर पायपिंग बनवणं एकदम सोपं जाईल. तर बघा, मी पूर्ण ब्लाऊज रेडी तयार करून घेतलेला आहे, शोल्डर जोड जॉईन करून घेतलेला आहे. गोल गळ्याला सुंदर अशी आपण पायपिंग अटॅच करणार आहोत. तर बघा, मी आता एक कप कापड घेतलेला आहे. तर आपल्याला पायपिंगची आपण बनवायला जो क पट्टी काप कटिंग करतो, कापडाची पट्टी कटिंग करतो, तर सरळ न घेता आपल्याला तिरकस केव्हाही कट करायची आहे. पायपिंग केव्हाही बनवताना आपल्याला तिरकस पट्टीच कटिंग करायची आहे. आपल्याला दीड इंच अंतराची अशा पट्टी कटिंग करून घ्यायची आहे बघा कापडाची, आणि पट्टीच्या सहाय्याने आपल्याला आखून करायचं आहे, फिनिशिंग छान येते. तर बघा, अशा पद्धतीने आपण करून घेतलेले आहे. आणि बघा, आता आता तिरकस भाग याला मी आता सरळ करते आहे आणि दुसरा भागही सरळ कटिंग करून त्याला बघा मी अशा पद्धतीने आपल्याला चौकोन चौरस आकारामध्ये बघा अशा पद्धतीने ठेवते आहे आणि अशा मधोमध त्याच्या अशी एक टीप टाकून घेते आहे. जॉईन करण्याची खूप सुंदर पद्धत आहे. कपडा बघा किती सुंदर आपली कापड जॉईन झालेला आहे. तर बघा, आता आता त्याला आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने टीप टाकून घ्यायची आहे. तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन video blouse cutting, blouse design ते तुम्हाला तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचू शकतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर बघा, तो आता एक्स्ट्रा कापड आहे तो मी आता कटिंग करून घेते आहे. कटिंग करून घेतलेला आहे आणि आपलं आता ही पट्टी अर्धा इंचाची तयार झालेली आहे. आता मी ब्लाऊज घेतलेला आहे. आता आपण पायपिंग अटॅच करूया. पुढच्या भागाला आपण नॉर्मल असं फोल्ड करून अशा पद्धतीने पायपिंग लावायला सुरुवात करतो आहे. तर पायपिंगला आपला कपडा असा ढिलानी सोडायचा आहे, नॉर्मल असा आपल्याला पकडून धरायचा आहे, त्याला खेचायचं पण नाही आहे आणि फक्त नॉर्मल त्याला असं पकडून धरायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण गळ्याला मी आता, आणि आपल्याला अंतरही सेम ठेवायचं आहे. जेव्हा आपण पायपिंग गळ्याला अटॅच करतो तेव्हा कमी जास्त करायचं नाही आहे. छोटे छोटे टिप्स असतात, ह्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि अशाच पद्धतीने तुम्ही पायपिंग तयार करून बघा ब्लाऊजला. तर आता पूर्ण गळ्याला बघा अशा पद्धतीने पायपिंग मी अटॅच करून घेतलेली आहे. आणि आता तो एक्स्ट्रा कापड आहे तो मी आता कटिंग करून घेते. जर तुम्हाला वाटलं एक्स्ट्रा जास्त नाही आहे तर काही गरज नसते कटिंग करायची. तर बघा आता आता पायपिंगच्या साईडला आपण तो आतला कापड आहे तो पायपिंग पायपिंगच्या कपड्याच्या साईडला घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने बघा गोलाईमध्ये बघा अशा पद्धतीने करून घ्यायची. बघा तर बघा किती सुंदर आपली पायपिंग एकसारखी तयार होते, ॲटोमॅटिक तयार होते ती, बघू शकतो तुम्ही. अशा कपडा आपण फोल्ड केल्यानंतर तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कपडा मागे फोल्ड करत जायचा आहे आणि एकसारखी आपल्याला पायपिंग तयार करून घ्यायची. बघा आपल्या शिलाई आपल्याला पायपिंगवर न येता आणि साईडला पण न येता असं पायपिंगच्या साईडला बरोबर आपल्याला शिलाई येऊ द्यायची आहे. हळूवार पद्धतीने अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला पूर्ण पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सुंदर अशी बघा पायपिंग आपली तयार आता झालेली आहे. पूर्ण गळ्याला मी तयार करून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही गोल गळा पण आपला किती परफेक्ट पद्धतीने आलेला आहे आणि एकसारखी पायपिंग आपली तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण पायपिंग नक्की बनवून बघा. धन्यवाद.